स्त्रियांना अत्यंत हीन वागणूक दिली जात होती, स्त्रियांना समानतेची वागणूक नव्हती, अंधश्रद्धेच्या जोखडात लोकांना अडकवलं होतं, ग्रह तारे ज्योतिष अशा भ्रामक कल्पनांमध्ये लोकांना गुंतवलं गेलं होतं. यातून लोकांना बाहेर काढून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, शिक्षण असं देणारी बहुजनांना एक पर्यायी व्यवस्था निर्माण व्हावी म्हणून सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केली. सत्यशोधक समाज.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आपल्या पुढच्या पिढ्या परत गुलामगिरीच्या जोखड्यात जाण्याची शक्यता, अभिनेते किरण माने यांचे परखड मत. नागसेन बुक डेपो कल्याण यांच्या वतीने महात्मा फुले समग्र वाङ्मय घराघरात अभियानाअंतर्गत फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सवाचे आयोजन रविवारी धम्मदीप हॉल, गोठेघर, शहापूर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमात आपल्या पुढच्या पिढ्या परत गुलामगिरीच्या जोखड्यात जाण्याची शक्यता आहे असे परखड मत महात्मा फुले आणि सामाजिक क्रांती या विषयावर बोलताना प्रमुख वक्ते सुप्रसिद्ध अभिनेते फुले शाहू आंबेडकरी विचार प्रसारक किरण माने यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते फुले शाहू आंबेडकरी विचार प्रसारक किरण माने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, प्रमुख पाहुण्या म्हणून मृणाल महेंद्र भोईर, सायन हॉस्पिटलच्या सिनियर नर्स रुपाली रमेश दोंदे, लोकशाहीर आकाश पवार, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर या संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश पवार, तसेच या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सिद्धार्थ फाउंडेशन वासिंद या संस्थेचे अध्यक्ष अशोक गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवर अभिनेते किरण माने, कवी नितीन चंदनशिवे यांच्या हस्ते कालकथित महेंद्र दत्तात्रय भोईर विचार मंच या संस्थेच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक नागसेन बुक डेपोचे सर्वेसर्वा सोमनाथ भोसले यांनी केले, तर कार्यक्रमाचे निवेदन निवेदक शशिकांत चव्हाण यांनी केले. फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सव यशस्वी करण्यासाठी नागसेन बुक डेपो कल्याण सर्व सदस्य तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीला मानणाऱ्या मान्यवरांचे मोलाचे योगदान लाभले.
पण हा जो माणूस आहे सोमनाथ भोसले, त्याचं प्रेम एवढं आहे आणि एवढा आग्रह आहे की मला बाकी ठीक आहे, डॉक्टरांनी मला रेस्ट घ्यायला सांगितली, पण मला हा कार्यक्रम चुकवायचा नव्हता. कारण आम्ही आमच्या क्षेत्रातले ग्लॅमरस कार्यक्रम किती चुकले तरी मला काही वाटत नाही, पण असा जो तळमळीनं परिवर्तन चळवळीत काम करणारा माणूस आहे, त्यानं एवढ्या प्रेमानं आपल्याला बोलवलं आणि आपण जाऊ शकत नाही, ही भावना जरा मला खूप वेदना देणारी होती. मी सोमनाथजींना फोन करून सांगितले की मला पॉसिबल होईल असं वाटत नाही, पण शेवटी मी केलं शेवटी <laughs> आणि पोचलो इथपर्यंत. खूप बरं वाटतंय की अशा कार्यक्रमात येणं, सगळा आजार विसरलोय मी आता. महात्मा फुले ते म्हणाले की तुम्ही त्यांच्यावर बोलायचे. कायम आपल्याला म्हणजे शाळेत सांगितलं जातं की आपला भारत देश म्हणजे सुंदर बगीचा आहे, एक उद्यान आहे, पण ही बाग फुलवण्यासाठी, तिचं संगोपन करण्यासाठी, ती जोपासण्यासाठी, तण कीड आळीपासून तिचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक पिढीत एका अभ्यासू आणि जबाबदार माळ्याची गरज असते. असाच एक क्रांतिकारी माळी आपल्या मातीत होऊन गेला. या मातीत विविध जात, धर्म, वंश, पंथ, भाषा, राज्य अशा अनेक गोष्टींनी फुललेल्या बागेला ज्या माळ्यानं खतपाणी घातलं, ज्यानं सजवलं, मानवतेच्या दुश्मनांपासून लांब ठेवलं, त्या माळ्याचं कार्य आणि त्याचे विचार आपण पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यात अपयशी ठरल्यामुळं आज दुर्दैवान म्हणावं लागतं की आपल्या पुढच्या पिढ्या परत गुलामगिरीच्या जोखडात जाण्याची शक्यता निर्माण झाली. आपण किती आता आशावादी बोलूया, काही बोलूया, आशावाद तर आहेच, तो पाहिजेच, ती शक्ती आहेच आपल्याकडे, पण तरी हे सत्य नाकारून चालणार नाही की पुढच्या पिढ्या गुलामगिरीच्या जोखडात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि दुर्दैव हे की आपण अजून जागे होत नाही, आपण अजून रमलेलो आहे कशात तरी, कुठल्या तरी स्वप्नांमध्ये.
या देशात माणसा माणसामध्ये भेद निर्माण करून उच्च नीचता निर्माण करणाऱ्या, श्रेष्ठ कनिष्ठ जातीवरून ठरवणाऱ्या, लैंगिक भेदभाव करून स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या, कष्टकरी शेतमजूर यांना शिक्षणापासून आरोग्यापर्यंत सगळ्या गोष्टींपासून वंचित ठेवणाऱ्या, तण कीड आळ्यांना वेचून वेचून ज्या महामानवानं दूर फेकून दिलं, या समाजातल्या शोषित वंचित घटकांना, स्त्रियांना त्यांच्यातली आत्मसन्मान रूपी फुलं फुलवली, तो पहिला क्रांतिकारी माळी होता राष्ट्रनिर्माता महात्मा फुले. आज आपण त्यांचं कार्य किती लक्षात ठेवलंय आणि ठीक आहे लक्षात ठेवलंय, कसं लक्षात ठेवलंय, कशा प्रकारे लक्षात ठेवलंय? शिक्षणाच्या जोरावर आपण सगळे बहुजन सगळे आज छानछोकीत जगतोय, पण ज्या माणसानं पहिली लेखणी आपल्या हातात दिली त्याचं कार्यच आपण विसरल्यामुळं आपण आपला देश परत शंभर दीडशे वर्ष मागे नेऊन ठेवलेला आहे. आणि त्या महामानवांशी, सगळ्या महामानवांशी आपण कृतघ्नपणा केलेला आहे, विश्वासघात केला आपण त्यांच्या विचारांचा. आपण आता खूप गोड गोड बोललो, सगळ्या आपण कसे जाती धर्म विसरतो, सगळं छान छान कविता ऐकल्या. आता वास्तवात येऊया. कवितेचं जग हे काल्पनिक जग असतं आणि थोडंसं स्वप्नमय जग असतं, थोडं वास्तवात येऊया, जमिनीवर येऊया. आपण काय आठवण ठेवली या महामानवांची? आज जे आपल्या भोवती चाललंय याच्या विरोधात आपण काय करतोय? आज स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने उभ्या आहेत, हे तर मान्यच आहे, आत्मविश्वासाने उभे आहेत, त्यांच्या बरोबरीनं काम करतायत, सगळ्या क्षेत्रात वावरतायत. पण त्यासाठी त्यांना हे अधिकार मिळावे यासाठी ज्या महामानवांनी अंगावर शेणगोट्याचे मारे झेलले, रक्ताचं पाणी केलं, त्याची किती जाणीव किती स्त्रियांनी, किती भगिनींनी ठेवलेली आहे या गोष्टीची. आज किती शेतकऱ्यांना माहिती आहे की ज्या मागण्यांसाठी ते आज आंदोलन करतायत, रस्त्यावर येतात, आत्महत्या करतायत, त्या त्यांच्या मागण्यांसाठी शंभर वर्षापूर्वी एका महामानवाने शेतकऱ्याचा आसूड उगारला होता.
मजुरांसाठी, कष्टकऱ्यांसाठी पहिली ट्रेड युनियन निर्माण करणारा पहिला युनियन लीडर किती कष्टकऱ्यांना आपण समजावून सांगितलं आहे. आपल्या सगळ्यांना शूद्राती शूद्रांना गुलामगिरीतून बाहेर काढून वर्चस्ववाद्यांच्या बरोबरीनं आत्मसन्मानानं उभा करणारा हा महामानव आपण किती अंगीकारलाय, आपण त्याच्या कार्याची किती जाण ठेवली. आज आपल्या भोवती काय परिस्थिती आहे, आपल्या काय जबाबदाऱ्या आहेत, आपली काय कर्तव्य आहेत. हा देश असाच नाही म्हणजे त्यांनी आपल्या हातात दिला की आपण असंच पुढे द्यायचं असं नाही होणार. आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी खूप मोठं काम आता आपल्यावर खूप जबाबदारी येऊन पडली आहे. माझा एक सहकलाकार मला परवा म्हटला की आता झालं ना त्यांचं, जुन्या काळात त्यांनी कार्य केलं, आता काय उपयोग नाही. त्यांचं कार्य त्या काळात जेवढं मोलाचं होतं तेवढंच आजच्या काळातही त्यांचे विचार तेवढेच मोलाचे आहेत आणि पुढच्या कित्येक पिढ्यांसाठी हे विचार खूप महत्वाचे आहेत. साधं उदाहरण सांगतो, महात्मा फुलेंचं साधं उदाहरण सांगतो आजच्या काळाशी जोडलेलं. आज आपल्या सगळ्यांना माहिती राजकारण असलंय, घाणे घाण झाली सगळी राजकारणाची, समाजकारणाची, समाजाची, अराजक माजलंय, अत्याचार चाललाय, मनमानी चाललीय, हुकुमशाही चाललीय, सगळं मान्य आहे. परवा एक्झिट पोल चुकीचे दिले, हे उदाहरण आपल्या पुढे ताजं आहे. चुकीचे एक्झिट पोल दिले आणि आपल्याला साक्षात गृहमंत्री आणि पंतप्रधान म्हणाले की शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवा, कोट्यावधी रुपयाचं लोकांचं नुकसान झालं. आज हिंडनबर्गचा सुरू आहे आता शेअर मार्केटमधला खूप मोठा घोटाळा उघडकीला येतोय. महात्मा फुलेंनी त्या काळात शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवताना काय सावधगिरी बाळगावी, काय काळजी घ्यावी, याचं अत्यंत छान कविता, वास्तववादी कविता लिहून ठेवल्यात बहुजनांसाठी की तुम्ही काय काळजी घ्यावी. त्या कविता आज आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, त्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा उपयोगी पडतील. एकच एक ओळ सांगतो, शेअर घेणाऱ्याच्या गळ्यात भालदोरी, शेअर घेणाऱ्याच्या गळ्यात भालदोरी, पावतीमध्ये आहे गड्या जडीबुटी सारी. अठराशे एकोणसत्तर साली शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवताना काय सावधगिरी बाळगावी, फसवणूक होऊ नये म्हणून काय करावं आणि त्यातून आपल्याला फायदा व्हावा यासाठी काय करावं, याचं मार्गदर्शन करणाऱ्या कविता महात्मा फुलेंनी लिहून ठेवल्या दीडशे वर्षांपूर्वी. कोण म्हणतं की आजच्या काळाशी रिलेट होत नाही म्हणून? पुढच्या कित्येक काळात महात्मा फुले आपल्याला उपयोगी पडणार आहे. दुसरं छोटं उदाहरण देतो.
आज आपल्याला बहुजनांना आपापसात लढवलं जातंय, धर्मद्वेष पेरला जातोय, हिंदू मुस्लिम वाद निर्माण केला जातोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं खोटं चरित्र सांगून मुस्लिम द्वेष पेरला जातोय आणि त्यात स्वतःची पोळी मात्र भाजून घेतली जाते, खरे शत्रू मात्र लपवले जात आहेत शिवरायांचे. हे त्या काळातही होतं. आणि याच वर्चस्वाद्यांशी, आत्ता जे वर्चस्वाद्यांशी आपण लढा देतोय, याच वर्चस्वाद्यांशी महात्मा फुलेंनी त्या काळात लढा दिलाय. त्यांच्या जीवावर बेतलंय, त्यांच्यावर प्राणघातक हल्ले झाले, प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागलाय त्यांना सुद्धा. आणि त्या काळात त्यांनी बहुजन आणि मुस्लिमांची सलोखा जोडण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. त्यांचा पोवाडा आहे मोहम्मद पैगंबरांवर, किती जणांना माहिती आहे? महात्मा फुले यांनी मोहम्मद पैगंबरांवर पोवाडा लिहिलाय. मोहम्मद झाला जहामर्द खरा, त्यागिले संसारा सत्यासाठी. मोहम्मद झाला जहामर्द खरा, त्यागिले संसारा सत्यासाठी, खोटा धर्म सोडा सांगे जगताला, जन्म घालविला ईशासाठी. फार मोठा पोवाडा आहे तो. त्या पोवाड्यामध्ये बहुजन आणि मुस्लिम यांची यांची जी सलोख्याची नाळ आहे ती खूप सुंदर पद्धतीने उलगडून दाखवली त्यांनी. त्याचे शेवटचे काही ओळी तुम्हाला ऐकवतो, म्हणजे तुम्हाला कळेल त्यांना काय सांगायचं. त्याच पोवाड्यात शेवटी महात्मा फुले म्हणतात, मनुस्मृती आहे पाखंडाची मुळी. या सगळ्याच्या मुळाशी मनुस्मृती आहे. मनुस्मृती आहे पाखंडाची मुळी, गिरवाणाचे तळी विळपले. कणाकणीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, कणाकणीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, कार्य चिडविती मुसलमाना. आई गाई खाती वरी शुद्ध होती, शूद्रा लढविती ज्योती म्हणे. हे शूद्रांना आपापसात लढवतात हे त्या काळात सांगितलंय. आज काय चाललंय? मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध दलित, दलित विरुद्ध मराठा, अशी भांडणं लावून दिली जात आहेत. शूद्रा लढविती ज्योती म्हणे, हे त्यावेळी त्यांनी सांगितलंय. आजच्या काळात ते उपयोगी नाहीत का या कविता आपल्याला? आजच्या काळातही आणि पुढच्या काळातही महात्मा फुले तितकेच उपयुक्त आहेत. आणि ते विसरल्यामुळे, ते पुढच्या पिढ्यांपर्यंत न पोहोचवल्यामुळे, ते आपण न अंगीकारल्यामुळे आज ही वेळ आपल्यावर आली. याचा आपण अत्यंत गांभीर्याने विचार केला पाहिजे. फार शातीरपणे गुलाम बनवलं जातं लोकांना, फार शातीरपणे. गुलाम बनवण्याची प्रक्रिया असते ना, ती साधी नसते.
ज्यांना लोकांना गुलाम बनवायचं असतं ते पहिल्यांदा लोकांच्या मना मेंदूवर कब्जा करतात, मेंदूवर कब्जा करतात पहिल्यांदा. तुम्हाला स्वतंत्र बुद्धीने विचार करू देत नाही, तुमचा तुम्ही नाही विचार करायचा, ते सांगणार आणि तुम्ही ऐकायचं. असं एकदा मेंदू बधीर केला ना की मग त्यांना गुलाम बनवणं सोपं जातं. मग काय, मग तुमचं शोषण जरी केलं का नाही तरी तुम्हाला ते शोषण वाटत नाही, तुम्हाला तो तुमचा धर्म वाटतो, धर्माभिमान वाटतो. कारण तुमच्या मना मेंदूवरच कब्जा केलेला असतो त्यांनी, मना मेंदूवर भूल टाकलेली असते त्यांनी. हे होऊ नये, या वर्चस्ववाद्यांना एक पर्यायी समाज व्यवस्था निर्माण व्हावी म्हणून महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कारण भेद, त्याचा उद्देशच हा होता, भेदाभेद मुक्त मानव, हा सत्यशोधक समाजाचा उद्देश होता. कारण माणसा माणसात भेद निर्माण केले होते, उच्च नीच ठरवलं गेलं होतं, स्पृश्य अस्पृश्य ठरवलं गेलं होतं, स्त्रियांना अत्यंत हीन वागणूक दिली जात होती, स्त्रियांना समानतेची वागणूक नव्हती, अंधश्रद्धेच्या जोखडात लोकांना अडकवलं होतं, ग्रह तारे ज्योतिष अशा भ्रामक कल्पनांमध्ये लोकांना गुंतवलं गेलं होतं. यातून लोकांना बाहेर काढून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, शिक्षण असं देणारी बहुजनांना एक पर्यायी व्यवस्था निर्माण व्हावी म्हणून सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केली. सत्यशोधक समाज. सत्य शोधलं की सगळं सोपं असतं, पण आपण ते शोधत नाही. आणि मग त्या सत्यशोधक, मी आता फार वेळ घेत नाही, खूप वेळ झालाय, सगळे खूप बोललेले, आपण आता काहीतरी एक विचार करावा काहीतरी एक, म्हणून मी पाच सूत्र तुम्हाला सांगतो सत्यशोधक समाजाची आणि थांबतो. ती पाच सूत्र जरी आपण अंगीकारली तरी खूप गोष्टी सोप्या होतील आपल्याला.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.